नमस्कार, माझे नाव तृप्ती चंद्रशेखर वाडेकर. माझ्या शाळेचे नाव New English School and Junior College मुलींचे लोणंद. आज मी तुमच्यापुढे मी सावित्री बोलतेय ही एकांकिका सादर करणार आहे. कोणी म्हणा चिऊ, कोणी म्हणा काऊ, कोणी म्हणा चिऊ, कोणी म्हणा काऊ, मी तर आपली ज्योतिबांची साऊ. मुलांनो, ओळखलं का मला? मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले बोलते. माझा जन्म इथल्या जवळच्या नायगावमध्ये झाला. त्यावेळी मुलींना शिकवले दिले जात नव्हते. त्यांचे लहानपणीच लग्न करून दिले जायचे. माझे वडील खंडोजी पाटील, त्यांनी माझे लग्न ज्योतिबांबरोबर लावून दिले. पण माझे ज्योतिबा लय गुणाचे. ते म्हणले, अगं सावित्री, शिकलं पाहिजे, शिक्षणाशिवाय आपल्याला चांगलं वाईट ते काही कळत नाही. मग काय, ते लागले शिकवायला, मी लागले शिकायला. हळूहळू आम्ही पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. शाळा सुरू झाली, पण शाळेत मुलीच येईना. आता काय करावं म्हणून आम्ही सगळ्यांच्या घरी गेलो, सगळ्यांना समजून उमजून सांगितलं. तेव्हा कुठे हळूहळू मुली शाळेत येऊ लागल्या. पण काही वाईट लोकांना ते आवडायचं नाही. ते म्हणायचे, कोण रे ही, कुणाची बायको, अशी तुरु तुरु कोठे निघाली? अरे ही नाही का ज्योतिबाची बायको सावित्री, पुण्याच्या भिडेवाड्यात पोरींना शिकवायला चालली. अरे ही तर आपला धर्म बुडवती, उचला रे दगड, मारा हिला. आई आई ग, रक्ताची नुसती धार झाली. पण मी थांबले नाही. मी अजून जिद्दीने मुलींना शिकवू लागले. शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला सर्वधर्मीय मुलींसाठी पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. एका भारतीय माणसाने इतर भारतीय माणसांसाठी सुरू केलेली ती पहिली शाळा आणि त्या शाळेची पहिली महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा मीच होते. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते मला प्रत्येक मुलीला द्यायचंच होतं. शेळपटासारखं जगाल तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगचाल तर नाव होईल. अशा रीतीने मी मुलींना शिकवू लागले. हळूहळू मुलींचा ध्यास सुद्धा शाळेत येण्याचा वाढला. पण एकीकडे मात्र समाज मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्हेकुई सुरूच होती. पण एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्यावर असा कोणता धर्म यांचा बुडणार होता? असा कोणता धर्म यांचा बुडणार होता? शिक्षण हे काही वाईट आहे का? पण आम्ही पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे वंशज होतो. घाबरणं किंवा खचणं हे आम्हाला पण शोभणारं नव्हतं. मला ज्योतिबा म्हणाले, सावित्री, आपल्याला लोकांच्या डोळ्यातली आसवं पुसायची आहे. त्यांच्या डोळ्यात आपल्याला रचनेचे फुलबाग फुलवायचे आहे. त्यांना शिक्षण द्यायचं आहे. आजवर त्यांच्या या अवस्थेचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. आणि जर त्यांना शिक्षण द्यायचं असेल तर आपल्याला त्यांना सज्ञान करावं लागेल. त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. मी त्यांना फक्त होकारच दिला नाही, तर मी प्रत्यक्ष सुरुवात केली.
स्त्री कोणत्याही जातीची असो किंवा धर्माची असो, तिला अन्यायाला नेहमी बळी जावंच लागायचं. एखाद्या बाईचा नवरा वारला तर तिनं काही सती जायचं, तिला घरात कोंडून ठेवायचं, तिला हाणमार करायची, मारहाण करायची, शिव्या द्यायच्या, हे काही जगणं आहे का? ती माणूस नाहीये का? तिला सुद्धा जगणं आहे. आणि प्रत्येक महिलेला, प्रत्येक माणसाला जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि ह्याच विरोधात आम्ही आवाज उठवला. त्यावेळेस इंग्रज सरकारने सतीबंदी हा कायदा सुरू केला. काशीबाई ह्या सुद्धा ह्या अन्यायाला बळी पडल्या. त्या बालविधवा होत्या. त्यांनी सुद्धा विधवा असल्यामुळे कुणीही कुणावरही अत्याचार करत होतं त्या काळी, त्यामुळे त्यांच्यावरही अत्याचार झाला. अत्याचार झाल्यामुळे त्या गरोदर राहिल्या. हे त्यांना समजल्यावर त्या आत्महत्या करायला निघणार होत्या, पण आम्ही त्यांना थांबवलं, त्यांना समजवलं, म्हणलं नका आत्महत्या करू, आम्ही तुम्हाला सांभाळतो, आम्ही तुमचे आई वडील होतो, तुम्ही आत्महत्या नका करू. त्यांनी आमचं ऐकलं. आम्ही त्यांचा आई वडिलांसारखा सांभाळ केला, मोठ्या हौसेनं त्यांचं बाळंतपण केलं आणि त्यांच्या गोंडस बाळाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्यांचं नाव ठेवलं यशवंतराव. मुलींनो, अशा खूप घटना आहेत ज्यात महिलेचा खूप ठिकाणी बळी गेलेला आहे. पण मुलींनो, जाताना मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटेल. माझी खरी मुलगी तीच असेल जी सत्याच्या बाजूने उभी असेल. माझी खरी मुलगी तीच असेल जी अन्यायाविरुद्ध साक्ष देईल. माझी खरी मुलगी तीच असेल ती तिचं शिक्षण घेऊन तिच्या पायावर ठामपणे उभी असेल. मुलींनो, आता माझी वेळ झाली, मला जावं लागेल. मी माझे दोन शब्द इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.